इतिहास संशोधक आणि इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना प्रशांत कोरटकर या नावाने एक धमकीवजा फोन आला आहे. त्यामध्ये त्यांनी इंद्रजीत सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे आणि मुख्यमंत्री यांच्या राज्यामध्ये तुम्ही सध्या आहात, तुम्हाला घरात घुसून मारू असं धमकीचा फोन त्यांना आल्यामुळे सर्वत्र संतापाचं वातावरण आहे. सोलापुरातील मराठा अभ्यासक ज्येष्ठ नेते दास काका शेळके यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून इंद्रजीत सावंत हे अभ्यासू व्यक्तिमत्व असून त्यांना अशा प्रकारचे फोन करणे चुकीचं आहे, सरकारने योग्य कारवाई करावी अशीही मागणी त्यांनी यावेळी केली आहे. काय म्हणतात दास शेळके ते आपण पाहू.
कोल्हापूरचे रहिवासी असलेले इतिहासकार इंद्रजीत सावंत साहेब यांनी मधल्या काळात छावा चित्रपटाच्या संदर्भात काही मुलाखती दिलेल्या आहेत. त्या मुलाखतीच्या मुळं काही लोकांचा काहीतरी भ्रम झालेला दिसतो आणि त्यातूनच त्यांना एका नागपूरच्या कविटकर का काय असं काय नाव आहे माझ्या निश्चित लक्षात नाही, अशा व्यक्तीनं त्यांना फोन करून अशा अशा समाजाची बदनामी करू नका, सरळच सांगायचं झालं तर ब्राह्मण समाजाची बदनामी करू नका, नाहीतर तुम्हाला ठार मारण्यात येईल अशी धमकी दिलेली आहे. पण याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य निर्माण करत असताना सर्व जाती धर्मातल्या लोकांचं योगदान स्वराज्य निर्मितीसाठी मिळालेलं आहे. त्याच्यानंतरचा जो कालखंड आलेला आहे तो छत्रपती संभाजी महाराजांचा आणि त्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक घडामोडी आणि इतिहासाला कलाटणी देणारे घडा घटना घडलेल्या आहेत. त्यातीलच काही घटना अशा आहेत की अण्णाजी पंत असतील किंवा इतर जे काही लोक स्वराज्य द्रोह केले आहे या आरोपाखाली संभाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना हत्तीच्या पायी देऊन ठार केलेलं होतं आणि तो इतिहास आहे, इतिहास कोणी बदलू शकत नाही. आता छावा चित्रपटाबद्दल जर बोलायचं झालं तर त्या चित्रपटाची निर्मिती माझे मित्र त्यांचा संपर्क आलाय कैलासवासी शिवाजीराव सावंत यांच्या छावा कादंबरीवरून हा चित्रपट तयार करण्यात आलेला आहे. शिवाजी प्राध्यापक शिवाजीराव सावंत खूप मोठी व्यक्ती होती आणि त्यांनी लिखाण करत असताना काही ऐतिहासिक कागदपत्रांचा आधार घेतलेला आहे. आता इंद्रजीत सावंत, दुसरी बाजू अशी आहे की इंद्रजीत सावंत साहेब सुद्धा हे खूप अभ्यासक आणि इतिहासकार आहेत. ते कुठलाही आरोप करताना बेजबाबदारपणे करणार नाहीत. त्यांनी सुद्धा पत्रांचा अभ्यास केलेला आहे, त्या पत्रांचे संदर्भ मांडलेले आहेत, कुठल्या बखरीमध्ये का आहे, कुठल्या नोंदी आहेत, कुणाबद्दल उल्लेख केलेला आहे, असे अनेक गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत. आणि एखादा व्यक्ती उठतो आणि आमच्यावर अन्याय किंवा आरोप करू नका नाहीतर तुम्हाला घरात घुसून ठार मारू वगैरे, हे चालत नाही. ही वैचारिक लढाई आहे. कारण हे इतिहासाचे दाखले ज्याच्याकडे आहेत तोच खरा मुद्दा महत्त्वाचा असतो. काल्पनिक कथा किंवा बोलीव भाषेला इतिहासामध्ये स्थान नाही. पत्र पाहिजे, बकरीमध्ये आधार पाहिजे, अशा गोष्टींचा आधार घेऊन जर लिखाण केलेलं असेल तर ते शंभर टक्के सत्य आहे असं मानायला हरकत नाही. आणि अशा पद्धतीचं इंद्रजीत सावंत साहेबांनी जे काय बोललेलं आहे तर त्यांनी पत्रांचा आधार घेत, ऐतिहासिक पत्रांचा आधार घेतलेला आहे. ते काय मनानं बोललेले नाहीत किंवा बोलीव भाषेवर किंवा इतिहासावर विश्वास ठेवून बोललेला नाहीत, त्यांच्याजवळ पुरावा आहे. सं ज्या व्यक्तीनं असा फोन केलेला आहे त्या व्यक्तीनं इंद्रजीत सावंतांना भेटायचं होतं आणि त्यांना पुरावा मागायचा होता. जर त्यांनी जर पुरावा दिला नाही तर आपण मान्य करू की इंद्रजीत सावंत काहीतरी बोलतात, परंतु तसं होणार नाही. इंद्रजीत सावंत असतील, जयसिंगराव पवार असतील, थोर इतिहासकार आहेत ते, तर त्यांचं सुद्धा लिखाण अत्यंत महत्त्वाचं आहे जयसिंगराव पवारांचं. त्याचबरोबर सांगलीचे प्रवीण भोसले हे सुद्धा खूप मोठे इतिहासकार आहेत, इतिहास संशोधक आहेत. असे काही महाराष्ट्रात लोक आहेत की जे इतिहासाबद्दल आपल्या हक्कानं बोलू शकतात, अधिकारवाणीनं बोलू शकतात, त्यांच्यावर आक्षेप घेणं हे चुकीचं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.